लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्त गुरुचे पाऊल उठले माझ्या अंगणात लागे लागेनांत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा लागेनात स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात त्याचा लागेनात स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात होत्याचा लागे नात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा लागेनंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात त्याचा लागे नात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अलक म्हणून भिक्षा मागल आले दारात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात मी दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचे त्या दिवसाचे दर्शन टाकणार आहे तुम्ही सर्व स्वामी भक्तांनासुद्धा शेअर करा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा